माहिरा, माहिरा, थोडीशी खीर दे ना ग मला. तुझ्या वाटेमध्ये आहे ती. थोडस खाऊन बघू दे ना, गोड झाली आहे का? दे ना एक चमचा, एक एक, थोडस थोडस. गोड झाली का बघू दे. दे ना थोडस. मी तुझी मम्मा नाही? नाही आहे का? मी तुला आवा देते ना, मी तुला चॉकलेट देते की नाही? मी तुला आंघोळ करून देते, छान छान खाऊ बनवून देते ना. <laughs> अरे अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नको देऊ, नको देऊ, नको देऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. छोटीशी चिमुकली आहे आणि तिच्या आई तिच्यासाठी खीर बनवून दिलेली आहे. लहान मुलांना गोड पदार्थ खूप आवडतं बरं का. त्यांना जो पदार्थ आवडतो ते कोणासोबत सुद्धा शेअर करत नाही आहेत. तर असंच या चिमुकलीसोबत पण झालेलं आहे. ह्या चिमुकलीच्या मम्मीनं म्हणत आहे की माहिरा, मला थोडीशी खीर दे ना बाळा टेस्ट करायला. तर ती माहिरा म्हणत आहे की नाही, मला मी नाही देणार तुला खीर, काही पण करू पण मी खीर नाही देणार आहे म्हणत आहे. तर तिची चिमुकलीची मम्मी तिला मस्का लावत आहे की तुला मी आवा देते, म्हणजे आवा म्हणजे खाऊ देते, तुला सगळं आंघोळ वगैरे करून देते. तर ती काय म्हणत आहे, नको मला आंघोळ वगैरे करून देऊ असं म्हणत आहे. तर लहान मुलांना जी वस्तू खायला आवडते ते कोणासोबत शेअर करत नाहीत बरं का, हे मात्र नक्की आहे. तर खूप छान, खूप गोड चिमुकली आहे. तर हिचा व्हिडिओ मला खूप आवडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.